तो सहाशे सातशे पर्यंत.
पर्यंत मार्केट बोल रहे.
अरे, सातशे साडेसातशे होती ना, आता सहाशे रुपये.
अब आप मार्केट बढ़ भी जाती, गिर भी जाती, इसका क्या?
नाही नाही, मग तुम्ही अर्ध्या तासात मंडी कमी करीच्या वाढवीच्या काय बुवा?
वो अच्छा है ना, बढ़ भी रही, घट भी रही.
जे जे चालू आहे ते मागायचं. आता आता दुपारी सातशे साडेसातशे होती.
मालाचं मोल करा फक्त, आमचं एवढंच म्हणणं आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. तुम्ही बघ बघू शकता, जवळपास आवकेत बऱ्यापैकी वाढ झाली. सहा ते सात लाईनीची आवक आहे आता सध्या. बाजारभावात काही बदल झाला आहे काही आपण मंडीत जाऊन बघू. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यांना बाजारभाव अपडेट कळत जातील. चला मित्रांनो, मंडीत जाऊ बघू सरासरी आताची काय मंडी चालू आहे हे आपल्याला बघायला मिळेल. चला मित्रांनो, मंडीत सध्याची परिस्थिती व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गाड्यांचे बाजारभाव हे बघायला मिळतील. का हो मागितले आज?
आज मागितले ना साडेसातशे आठशे
साडेसातशे ते आठशेपर्यंत. खाली काय भाव राहिली?
सातशे वीस साडेसातशे आठ.
साडेसातशेपर्यंत खाली होऊ राहिली. ठीक आहे ठीक आहे, चालेल. अरे अरे माने ना
अरे म्हणे.
पाचशे सत्तर.
सात सौ रुपये का.
सात सौ कर दो सौ.
हाँ, सात सौ का.
दूसरी बात नहीं बना.
पाँच सौ सत्तर, सात सौ.
सातशे याला का?
हाँ, याला चांगले मला.
पैंतालीस है ना ये?
सतरा.
कितना है?
पैंतालीस पैंतालीस.
चल.
हो, इसका
नहीं जुना माला देख ना, देख.
हो, जुना माल आहे ना ये नवीन मालाच आम्ही दिला सातशे नऊ तुम्हाला. जुना माल आहे त्याचा बा.
दहा रुपये तर पडाव.
ऐसे दस रुपये चल.
क्या है, टेंशन है?
जा लेके बैठ के ला पेंट अभी तेरा हो गया ना, अब तेरा मुंह मत दिखाएगा.
<laughs> कुठला माल दादा?
किती है वो?
नमस्कार, कुठला माल? का भाव मागितले आज?
मेरे मागितला आहे पाचशे सहाशे.
सहाशे. थोडं कमी झालं ना आता?
आता कमी झालं ते.
आवक वाढली जवळपास पाच ते सहा लाईनी लागले. ठीक आहे, चालेल चालेल.
ये मेरे भाई मंडी थी अभी कितनी, आठ सौ रुपए की, अब अब रह गई सात सौ इकतीस, सात सौ एक रुपए.
हाँ. क्या दिक्कत आई मंडी में अभी?
अभी यार आगे की पोजीशन नहीं है ना इतनी, ये माल पहुंचेगा बारह तेरह सौ का, किधर बिकेगा ये इस भाव का?
फिर दोपहर को कैसे ले रहे थे साढ़े आठ सौ तक?
नहीं ले, हमने ले लिया ही नहीं, खाली बैठे हुए।
वो तो कुछ गाड़ियाँ खाली हो गई नहीं,
अब हमारे ना लेने की वजह है ये व्यापारी सब साइड से बैठ गए, ये माल स्टॉक हो गया, अभी स्टॉक हो गया, ये लोग किसान लोग, फिर माल रुक गया.
माल रुक गया, सौ रुपये कट गए.
अभी वो टाइम पे दो लाइनें नहीं थी, अभी छः सात लाइन हो गई, क्या करें.
हाँ, कुठला माल आहे काका? सातशे एकतीसने दिला का?
दिला नाही अजून, चालू आहे व्यवहार.
इक्यावन रुपए बोल रहे हैं.
काय अपेक्षा आपली, काय भाव झाला?
साडेसातशेची अपेक्षा आहे.
साढ़े सात सौ. वो टाइम पे आठ सौ में भी नहीं हिल रहे थे.
हा.
हाँ, हजार आठ सौ में लिया ना.
सात सौ, साढ़े आठ सौ तक लिया, साढ़े आठ सौ तक लिया ना.
साढ़े आठ सौ तक का लिया.
जब माल होती मार्केट घेतली, आता नाही, आता काय करणार आहे हो?
बरोबर, ठीक आहे, चालेल.
आजचे त्यांची घ्या.
सांगा, आजची काय रेंज आहे सांगा भाऊ.
आजची रेंज आहे जवळपास आपला बांगला गुवाहाटी सकाळी दोन ते तीनच्या दरम्यान विकत होता नऊशे साडे नऊशे पर्यंत.
हां,
त्याच्यानंतर थोडा मीडियम लोकलमध्ये त्यांनाच आठशे साडेआठशे पर्यंत. आता थोडीशी शेतकऱ्यांची चूक झाली, प्रत्येकाला साडे आठशे आठशेची अपेक्षा लागल्यामुळे माल थांबून राहिला आणि याचा फायदा व्यापाऱ्यांनी घेतला, त्याच्यात तोटा आपला झाला.
माल थांबून राहिले थोडं. सातशे साडेसातशे चालेल. कितीने उतरेल आता सध्या?
आता जवळपास शंभर एक रुपयाची रेंज तुटलेली.
पन्नास ते शंभर रुपये.
हा, पन्नास ते शंभर रुपये.
ठीक आहे. अजून काय वाढता येणार आहे काळात आठ दहा दिवसात?
येणाऱ्या काळात सर्व पावसावर विषय राहील. जर पाऊस वगैरे व्यवस्थित राहिला, मार्केटिंग व्यवस्था सुरळीत चालली तर मार्केट हजार प्लस शंभर टक्के जाईल येत्या दहा दिवस.
हां हां, जाईल ना? चालेल, चला. कुठला आहे आपला माल?
पिंपळचा आहे आमचा माल.
आता किती दिवस चालतील आपल्या इकडं?
आमच्या इकडं एक वीस ते पंचवीस दिवस बस संपून जाईल सर्व.
बस, म्हणजे एवढा महिना चालेल जवळपास.
हो, एवढा महिना.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
टमाटर
काय हो भाऊ आजचा?
आमचा गेला सातशे एकाहत्तर रुपये.
सातशे एकाहत्तर लोकल खाली झाला का?
आठशे वीसची पावती होती हो लोकलला.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
नाही हो,
आता थोडी आवक थांबून राहिली ना, त्याच्यामुळं व्यापारी चाळीस टक्के व्यापाऱ्यांचं बंद आहे गाळा आज.
आवक आणि व्यापारी थांबले, चुकी व्यापाऱ्याची. हो, व्यापारी थांबले त्याच्यामुळे सारी गडबड झाली आहे.
व्यापाऱ्यांची तिकडे मीटिंग चालू आहे ना, व्यापाऱ्यांनी तसंच एक नंबर.
व्यापारी थांबायला नाही पाहिजे, व्यापारी थांबले की लापड होतो सगळा.
हा, बरं बरं.
करण दादा.
काय हो मागितलं भाऊ आज?
दादा, मार्केट थोडंसं पाच पन्नास रुपयांनी डाऊन केलं, मग व्यापाऱ्यांनी माल थोपवला.
हां,
आता मागा ते सातशे साडेसातशे रुपये,
सातशे साडेसातशे. काय अपेक्षा आपली, काय भाव खाली व्हायला पाहिजे?
तरी साडेसातशे रुपयाने खाली व्हायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे.
हाच माल एक तासापूर्वी साडेआठशे रुपये मागत होते, तेव्हा शेतकरी जे गेले ते फायद्यात झाले.
हां, बरोबर. तुम्ही किती वाजता आले मार्केटमध्ये?
आता माल आम्ही चार वाजता मार्केटमध्ये आलो.
आता वाजले साडेपाच, साडेपाच पावणे सहा वाजले.
हा, साडेपाच पावणे सहा. तर आता व्यापाऱ्यांनी आम्ही थांबूनच राहिलो, अपेक्षा जास्त होती,
ठीक आहे, चालेल. तुम्ही थांबूनच राहिले याचा अर्थ अपेक्षा. हां
व्यापारी थांबून घे, सांगा ना.
व्यापारी पण थोपून राहिले आणि आता पाच पन्नास रुपयांनी मार्केट डाऊन केलं.
हां,
आता शेतकरी घाबरले.
बरं बरं, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
फार्मर.
कुठला माल आहे?
येवला.
येवला. काय हो मागितलं आता?
पावते देऊ राहिले आठशे साडेआठशे.
आता देऊ राहिले
आता थोडे कमी देऊ राहिले.
सात सौ की मंडी रिवाज झाली.
सातशे साडेसात.
का बरं? मंडी रिवर्स झाली.
क्या बताऊं यार.
ते काय करता बरं का हो, त्यांनी काय केलं, सकाळचं मार्केट दाखवलं, आवक तुंबवली आणि बरोबर आता पाच पन्नास शंभर रुपयांनी इकडे तिकडे ठेवून राहिली.
लेणार आहे तुम्ही सब तुम्ही यार. हा हा, थांबून धरले
हा, पण काही नाही, आवक नाही राहिली माग.
नाही ना?
नाही.
ठीक आहे, चालेल. आडरे महिने ना आपला किती कुठं आहे?
अरे मग आता जवळ शेवटच मिडियम.
मीडियम आहे भाऊ. ठीक. मित्रांनो, अशा प्रकारे साधारणतः आत्ताची मंडी चालू आहे. जवळपास साडेसहाशे पासून मीडियम मालाला आणि मोठ्या मालाला साडेसातशे रुपयेपर्यंत आत्ताचं मार्केट आहे असं आपल्याला दिसतंय.
शेठजी, काय चालू आहे आता मंडी काय?
आत्ता मंडी लोकलची घेऊन राहिलो मी सातशे एक रुपये.
सातशे एक रुपये.
हा, मिडियम माल आहे.
ठीक आहे, ठीक.
माल पाहून घ्या.
फोटो काढा.
काढला ना फोटो.
ना, याचा काढा ना, म्हणजे ब- रेकॉर्ड होईल.
कुठला माल आहे बाबा?
चांदवड.
चांदवडचा.
बरवीर.
भरवीर. किती दिवस चालतील अजून? हं?
एक महिना.
संपत आले का?
एक महिना.
माल संपत आला.
नवीन प्लॉट नाही का आता सध्या तिकडे?
नवीन नाही.
आता हे किती दिवस चालतील तरी साधारण?
अजून आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस. ठीक, चालेल चालेल. एक तासापूर्वी थोडी बरी होती मंडी.
असं का?
आता थोडी डाऊन झाली का हो सेठ?
शंभर टक्के.
सातशे रुपये चालू झाले.
थांबून थांबून.
शेतकरी थांबले, शेतकरी पावत्या घ्या, त्या गाड्यावर जाती नाही, काय करणार? व्यापारी वाट पाहतो, आम्हाला विचारतो गाड्या काय येते नाही. चार चार फोन व्यापारी येते. अहो, व्यापारी कमी करते, मला साफ सुथरा तुम्हाला मग काय बोललो मी.
आठशे
मी काय म्हणतो ऐकून घ्या, मी जे सांगतो ऐका. जसा वर शॅम्पल कॅरेट दाखवते ना, मध्ये वेगळेच कॅरेट निघात्या.
बरोबर.
व्यापारी आम्हाला बोलत राहत्या, तुम्ही माल पाच जा म्हण. आता आम्ही विचार करा, एवढी थप्पी लागेल नव्वद कॅरेटची, कोणते कॅरेट पाहिजे?
शेतकरी एवढंच सांगत राहतो, तीन चार कॅरेट पलटी मारून पहा.
अहो, तीन चार कॅरेट इकडं सांगत, पण पलटी मारते का प्रत्यक्षात? मग
एक काम करा, इकडं दहा रुपये कमी लावा, पण
तुम्ही सांगा.
मी तेच सांगितलं ना
हा, ते बरोबर आहे, ते मात्र खरं आहे.
कमी लावा.
जे काय असेल
हे आम्हाला समजतं. हे ध्यानात घ्या काका, हे आम्हाला समजतं.
कारण तिकडे आहे ना खूप केली त्यामुळे.
हा.
काय नाही, लोकल वाले जाऊ द्या, जा पटकन, चला.
ताब्यात पडली.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. कुठला माल आहे काका? नमस्कार. कसबे सुके ना? काय हो मागू राहिले आता?
मागत आहे सातशे.
सातशे रुपये. काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
झालं पाहिजे आठशे.
आठशे रुपये.
आठशे, सव्वा आठशे मार्केट आहे ना.
नवीन चालू व्हायले ना?
हा, नवीन चालू आहे.
सातशे, सव्वा सातशे.
सातशे, सव्वा सातशे. हायेस्ट काय चालू आहे लोकल?
लोकलच ना.
लोकल का?
सव्वा सातशे.
गुवाहाटी बांगला?
ते आठशे नऊशे रुपये होते, नऊशेच्या वर होते.
हा ना. ते एक तासात थोडी हे झाली हो मंडी, काय प्रॉब्लेम आला?
ते त्यांना असं राहतं ना, जे एक्सपोर्ट घेणारे, गुवाहाटी घेणारे, त्यांचा टायमिंग राहतो.
हा.
त्या टायमिंगमध्ये त्यांना त्यांच्या पसंतचा माल भेटला मग ते घेऊन जात्या.
हा हा.
नाही त्यांचा झाला तर मग लोकलवाले आहे.
हा.
आता सहाशे पासून सातशे पर्यंत बाजार आहे.
ठीक.
आत्ताची ह्या टायमिंगला.
ठीक आहे, सहा वाजता.
हा, सात.
कुठला आहे काका माल?
हो, सांगायचे व्यापारी थांबून घेता.
माल कोण? हा.
त्या झाडाला चार चार टमाट्या आणि यांनी पुरा जाळ चालायला, कोणी इथं बसतं, कोण तिथं बसतं.
थांबून घ्या ते भाई.
हा.
नाव?
आम्ही नाही मार्केटमध्ये, आम्ही आम्ही कुठे बसणार आहे?
मग तेच ना, काय भाव मागितलं आता? आता काय भाव मागितलं?
आता काय ते भावच सांगतील, ते म्हणतं मार्केट पडलं, म्हटलं महाराष्ट्र पडलं तर आम्ही बसून राहतो.
अरे मान्य ना?
अरे.
काय चालू आहे सेट आता म्हणते काय?
येईल ना, सांग विचार बोल रे. सातशे पर्यंत आहे मार्केट आज.
फक्त सातशे?
हा, आता भाव उतरले आता.
शंभर दीडशे डायरेक्ट डाऊन झालं.
हा.
ठीक आहे, चालेल चालेल.
बांगलाचा माल आहे तो माऊली.
बरोबर लावले
तुम्ही कोणता कॅरेट काढा,
दे घ्यायचे बोला.
कुठलाही कॅरेट काढा गाडीमधून.
हा,
सांगितलं ना साडेआठशे.
आठ रुपये लावा पटे करा.
आठ रुपये
तुमच्या तुमच्या हातानं वरती चढा, कोणतं कॅरेट काढा.
आठ रुपये लावा. ते व्हिडिओ का भाऊ, तो व्हिडिओ कुठं लागत नाही माझ्या.
तिसराच कुठं आहे, तिसराच कुठं आहे.
आठ रुपये लावा.
व्हिडिओमुळेच आमचं बरं आहे, शेतकऱ्याचं आम त्यांच्यामुळेच बरं आहे.
कुठला माल आहे काका?
पाचोरेवानी साहेब
पाच रेवणीचा आहे. काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
साडेआठशे नऊशे.
साडेआठशे ते नऊशे. मग चालू होते, आता थोडं बरं आहे ना.
थोडं आम्ही लेट झालो, थोडी रिवर्स झाली म्हणजे पन्नास शंभर.
हा हा, पन्नास ते सत्तर रुपये रिवर्स. ठीक आहे, चालेल. अरे माने ना, नवीन चालू झालाय ना?
हो अरे मान्य. हो दुसराच कुठं आहे,
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक.
हां हां.
दुसराच कुठं आहे या ना.
काय अपेक्षा आहे काका, आज काय भाव जायला पाहिजे? काय वाटतं येणार आहे काळात पुढं आठ दहा दिवसात व्हायला पाहिजे?
हजार अकराशे.
होईल ना पण?
हजार प्लस, हजार प्लस आमची अपेक्षा आहे येणाऱ्या पंधरा दिवसात, कारण ॲव्हरेज कमी खूप.
हा ना, व्हायलाच पाहिजे हो, कारण ॲव्हरेजच नाही ना, मालच नाही.
नाही नाही काय
चाळीस टक्के शंभर टक्के डायरेक्ट साठ टक्के पन्नास टक्के होईल.
ठीक आहे. आता थोडं पा पाच ते शंभर रुपयाने, पन्नास ते शंभर रुपये डाऊन व्हायचं काय कारण नेमकं?
ते आले बाहेरचे माल आले थोडंफार, व्यापारी विकले नाही माल.
बाहेरचे माल आले आणि एक्सपोर्ट आले नाही, आता थोडं घेणं बंद केलंय, थांबले एक्सपोर्ट वाले, त्याच्यामुळे थोडी म्हणजे पन्नास रुपये.
हा, थांबून घेतलं. हा ठीक आहे, चला. हे काही कमी नाही मार्केट.
हो ठीक आहे.
ठीक, धन्यवाद. कुठला आहे माला माल काका?
देवरगावचं.
काय भाव मागितला आज?
ते काय सहाशे साडेसहाशे म्हणतात.
बस त्याच्यावरती नाही का आज?
हा नाही ना, ते अं, सातशे आठशेची मंडी होती, पण मग ते नाही, ते आता सहाशे साडेसहाशेच मागू राहिली.
काय कारण हो?
बोला पटकन.
फिर दो कल दोपहर को कैसे चालू थे? आठ सौ साढ़े आठ सौ गुवाहाटी चालू थे.
वो गुवाहाटी वाले.
अभी लोकल क्या चालू है हाईएस्ट?
सात सौ रुपये तक.
सात सौ तक. कुठला माल आहे काका म्हटले?
देवरगाव.
देवरगाव. अरे मान्य ना?
हो अरे मग
किती माल?
कीर्तिमान कोणती
कीर्तिमान हे या ना, जेवा ना फळ पान काय अडचण काय त्याला?
ही का? मोठा माल
काय नाही, सातशे म्हणतो इकडे साडे पाव आता साडेसहाशे मागू राहिले.
सुपर आहे ना, बांगलाला जाऊ द्या ना.
इतकं तुम्हाला म्हणतो सहाशे सातशे पर्यंत.
साडेसहाशे.
अरे सातशे साडेसातशे होती ना, आता सहाशे तुम्हाला.
जर यावर करायचं आहे तर मोकळं बोला ना मग.
मार्केट बढ़ भी जाती, गिर भी जाती.
नाही नाही, मग तुम्ही अर्ध्या तासात मंडी कमी करीच्या वाढवीच्या काय बुवा?
टाका बाहेर.
वो अच्छा है ना, बढ़ भी रही, घट भी रही.
जे जे चालू आहे ते मागायचं. बा आता दुपारी सातशे साडेसातशे होते.
मालाचं मोल करा फक्त, आमचं एवढंच म्हणणं आहे.
जे चालू आहे ते लावायची ना.
हो
नाही नाही, मी नाही सांगत, तुम्ही बोला ना.
नाही नाही, मालाचं मोल करा तुम्ही फक्त.
हा.
मित्रांनो, सरासरी सव्वा सहाचा टाईम झाला आहे. तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये माल पण भरपूर आहे आणि जवळपास पन्नास ते शंभर रुपयाने आता आपल्याला डाऊन दिसतंय. मित्रांनो, सध्याच्या स्थितीला जवळपास धरलं तर साडेसहाशे रुपयापासून मीडियम तर हायेस्ट साडेसातशे रुपयापर्यंत लोकल माल जाऊ राहिले. अशी आत्ताची परिस्थिती मित्रांनो. सरासरी आत्ताचा आत्ताचा बाजारभाव हा साडेसातशे रुपये. मित्रांनो, आजचा तुमचा सरासरी बाजारभाव काय गेला हा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण माहिती होईल इतर बाजारभाव, इतर मार्केट कमिटीमध्ये काय बाजारभाव चालू आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.